मित्रांनो, प्रेमात वयाचं बंधन नसतं असं आपण नेहमी म्हणतो, पण बेंगळुरूच्या या घटनेनं सगळ्या समाजाला हादरवून टाकलं आहे. एकीकडे 26 वर्षाची तरुणी तर दुसरीकडे तब्बल 52 वर्षाचा पुरुष. सुरुवात झाली प्रेमाने, त्यानंतर दोघे एकत्र राहू लागले लिव-इनमध्ये. पण जे प्रेमाच्या नावाखाली सुरू झालं ते थोड्याच दिवसात तणाव, भांडण आणि शेवटी रक्तरंजित हत्येत बदललं. बेंगळुरूच्या गजबजल्या रस्त्यावर डोळ्यासमोर पेट्रोल शिंपडून जिवंत जाळलं गेलं एका तरुणीला. ही फक्त एक गुन्हेगारी घटना नाही, तर समाजाला सावध करणारा संदेश आहे. आज आपण जाणून घेणार आहोत 26 वर्षाची त्या मुलीची कहाणी, तिचं 52 वर्षीय मारियाप्पासोबतचं नातं, दोघांमधील भांडण आणि त्या नात्याचा थरकाप उडवणारा शेवट. बेंगळुरूसारख्या महानगरात दिवस रात्र स्वप्न पाहणारी हजारो तरुण मुलं मुली धावपळ करतात. त्यांच्यातील एक होती ही 26 वर्षाची तरुणी. वयाने लहान पण मनाने खूप मोठी. तिच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न होती. स्वतःच्या पायावर उभं राहायचं, करिअर करायचं, कुटुंबाला आधार द्यायचा. ती एका साध्या कुटुंबातून आली होती. घरात श्रीमंती नव्हती, पण आई वडिलांनी तिला शिकवलं होतं की मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने जग जिंकता येतं. म्हणूनच ती कॉलेजपर्यंत शिक्षण पूर्ण करून एका खाजगी कंपनीत नोकरीला लागली होती. नोकरी छोटी असली तरी आत्मविश्वास मोठा होता. मैत्रिणींच्या गप्पा, ऑफिसचं काम, थोडीशी मजा असं आयुष्य छान सुरू होतं. तिच्या स्वभावात आकर्षणपणा होता. ती हसतमुख, बोलकी आणि पटकन कोणाशीही गप्पा मारणारी होती. म्हणूनच तिच्या ओळखी लवकर जुळत. पण तिच्या मनात एक गोष्ट कायम राहायची. तिला तिचं खरं प्रेम हवं होतं. एखादा असा व्यक्ती जो तिचा आधार बनेल, तिच्यावर खरं प्रेम करेल आणि आयुष्यभर तिच्यासोबत राहील. वय, पैसा, समाज या गोष्टी तिला फारशा महत्त्वाच्या वाटत नव्हत्या. तिला फक्त नात्यातील विश्वास हवा होता. याच भावनेतून तिची भेट झाली मारियाप्पाशी. सुरुवातीला तो फक्त एक अनोळखीचा माणूस होता, पण हळूहळू तो तिच्या बोलण्यांमध्ये, तिच्या दैनंदिन आयुष्यात आणि मग तिच्या मनात स्थान मिळवू लागला. कदाचित तिचं मन अजून लहान होतं, अनुभव कमी होता, म्हणून तिला हे नातं खरं वाटलं. ज्या वयात ती आपल्या समवयस्कर मित्रमैत्रिणींसोबत आनंदात वेळ घालवू शकली असती, त्याच वयात तिने आपलं मन एका वयस्कर व्यक्तीला दिलं. हे नातं तिच्या दृष्टीने वेगळं आणि खास होतं. तिला वाटलं होतं वय महत्त्वाचं नाही, प्रेम महत्त्वाचं आहे. पण हाच तिचा सर्वात मोठा गैरसमज ठरला. कारण प्रेमाचं रूप कधीकधी आत्मविश्वास, शंकेत आणि गुन्ह्यात बदलतं.
आणि याच गैरसमजातून तिच्या आयुष्याचा शेवट झाला. मारियाप्पा, वय 52 वर्ष, आयुष्याचा अर्धापेक्षा जास्त प्रवास करून आलेला एक प्रौढ पुरुष. दिसायला साधासुधा, पण मनाने चटकन भडकणारा. त्याचं आयुष्य नेहमी चढ उतारांनी भरलेलं होतं. तो कधी एका छोट्या सरकारी कंत्राटात काम करायचा, तर कधी छोट्या मोठ्या धंद्यात हात घालायचा. पैशासाठी त्याने अनेक लोकांशी संबंध ठेवले होते. मारियाप्पा विवाहित होता, पण घरचं संसारिक आयुष्य फारसं आनंदी नव्हतं. घरात नेहमी भांडणं, तणाव आणि मनात अस्वस्थता. अशा परिस्थितीत जेव्हा त्याची भेट एका 26 वर्षाच्या मुलीशी झाली, तेव्हा त्याला तिचं बोलणं, तिचं हसणं खूप भावलं. वयाचा मोठा फरक असूनही मारियाप्पाला वाटलं, हीच माझ्या आयुष्याची नवी सुरुवात. पण मारियाप्पाच्या स्वभावात एक मोठा दोष होता. तो खूपच मालकी हक्क गाजवणारा होता. ज्याला तो आपलंसं मानायचा, त्याला इतरांशी बोलतानाही बघायचं नाही. संशय, राग आणि हट्टीपणा हे त्याच्या रक्तातच मिसळलेलं होतं. तरीही तो मुलीवर पैशाची उधळपट्टी करायचा, तिला भेटवस्तू द्यायचा, तिच्या मागे फिरायचा आणि हळूहळू त्या मुलीला त्याच्याबद्दल आकर्षण वाटायला लागलं. मारियाप्पाला खात्री पटली की आता ही मुलगी त्याची आहे, त्याच्या आयुष्याची आहे. पण खरी अडचण इथून सुरू झाली, कारण वयाचा फरक, अनुभवाचा फरक आणि त्याच्या मनात सतत उगवणाऱ्या शंकेमुळे हे नातं लवकरच धोकादायक वळणावर जाणार होतं. सुरुवातीला मारियाप्पा आणि त्या तरुणीची भेट अगदी साधी होती. कामानिमित्त झालेली छोटीशी ओळख हळूहळू दैनंदिन संवादात बदलली. मारियाप्पा वयाने मोठा असला तरी त्याचा बोलण्याचा आत्मविश्वास, अनुभव सांगण्याची पद्धत आणि लक्ष देण्याची शैली तरुणीला वेगळी भासत होती. एका बाजूला तरुणीला हसवणारा, तिच्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणारा, नेहमी तिच्यासोबत वेळ घालवायला तयार असलेला एक माणूस तिच्या आयुष्यात आला होता. दुसऱ्या बाजूला मारियाप्पा, ज्याला वाटत होतं की इतक्या वर्षानंतर कुणीतरी त्याचं ऐकणारं, त्याच्यावर प्रेम करणारं सापडलंय. त्यांच्या गप्पा सुरुवातीला साध्या होत्या. ऑफिसचं काम, आयुष्याचे अनुभव, घरचं वातावरण. पण जसजसं वेळ पुढे गेला, त्या गप्पांत वैयक्तिक भावना मिसळायला लागल्या. मारियाप्पा तिला लहान भेटवस्तू द्यायचा, तर ती त्याच्या काळजीपूर्वक स्वभावामुळे भारावून जायची. एका दिवशी मारियाप्पाने तिला विचारलं, "तुला माझ्यासोबत वेळ घालवायला आवडतं का?" ती लाजली आणि उत्तरली, "हो, कारण तुम्ही मला सुरक्षित वाटता." हेच वाक्य मारियाप्पाच्या मनात खोलवर बसलं. त्याला वाटलं की ही मुलगी खरंच त्याची आहे. मग हळूहळू तो तिला बाहेर फिरायला घेऊन जायचा. रेस्टॉरंटमध्ये डिनर, मंदिरात दर्शन आणि छोट्या छोट्या सहली. समाजाचं काय म्हणणं, लोक काय विचार करतील याची पर्वा त्यांनी केली नाही. हळूहळू या ओळखीचं रूपांतर गहिरं झालं. त्यांच्या फोन कॉल्स, मेसेजेस, सततचं एकत्र राहणं हे सगळं इतकं वाढलं की ते वेगळं राहू शकत नव्हते. आणि मग त्यांनी ठरवलं, आपण लिव-इन रिलेशनशिपमध्ये राहायचं. तरुणीला वाटलं होतं की हे तिच्या आयुष्याचं खरं प्रेम आहे. तिला विश्वास होता की मारियप्पा तिच्यासाठी कायम उभा राहील. मारियप्पा तर आधीच तिला मनाने स्वीकारून बसला होता. मैत्री आता प्रेमात रूपांतरली होती. पण ज्या नात्याचा पाया समान वय, समान विचारसरणी, समान अनुभवावर उभा असतो, तिथे वयाचा इतका मोठा फरक त्यांना पुढे फार महागात पडणार होता. मारियप्पा आणि त्या 26 वर्षीय तरुणीचं नातं आता इतकं गहिरं झालं होतं की ते दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. त्यामुळे त्यांनी ठरवलं, आपण लग्न न करता एकत्र राहूया. आपल्याला समाज काय म्हणेल, कुटुंब काय बोलेल याची पर्वा नाही. अशा प्रकारे सुरू झाला त्यांचा लिव-इन रिलेशनशिपचा प्रवास. बेंगळुरूमधील एका मध्यमवर्गीय भागात त्यांनी छोटंसं भाड्याचं घर घेतलं. घर छोटं असलं तरी त्यांच्या दृष्टीने ते एक स्वप्नवत ठिकाण होतं. पहिल्या काही दिवसांत तरुणी खूप आनंदी होती. सकाळी दोघं मिळून नाश्ता करायचे, संध्याकाळी फिरायला जायचे. एकमेकांच्या छोट्या छोट्या सवयी ओळखू लागले. मारियप्पा तिच्यावर खूप खर्च करायचा. नवी साडी, मोबाईल, लहान मोठ्या भेटवस्तू. तरुणीला हे सगळं खूप भावायचं. तिला वाटायचं की तो खरंच तिच्यावर प्रेम करतो, तिच्या आनंदासाठी काहीही करू शकतो. पहिल्या टप्प्यात त्यांचं नातं अगदी नवविवाहितांसारखं वाटत होतं. तरुणी तिच्या ऑफिसमधल्या गोष्टी मारियप्पाशी शेअर करायची. मारियप्पा तिचं सगळं लक्षपूर्वक ऐकायचा. रात्री उशिरापर्यंत गप्पा, एकत्र स्वयंपाक, एकत्र जेवण, या सगळ्यांमुळं त्या घरात खूप ऊब जाणवायची. पण या आनंदी दिवसांच्या आड काही सावल्या दडलेल्या होत्या. मारियप्पाच्या मनात एक विचित्र असुरक्षितता होती. ती माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे. कदाचित उद्या ती मला सोडून तिच्या वयाच्या मुलाकडे जाईल का? अशी शंका त्याच्या डोक्यात सतत घोंगावत होती. सुरुवातीला तो या विचारांना मनातून दूर सारायचा. पण जसजसे दिवस पुढे जात गेले तसतसा हा संशय अधिक घट्ट होऊ लागला. तरी देखील पहिल्या काही महिन्यापर्यंत त्यांचं नातं लोकांना पाहून ईर्ष्या वाटेल असं होतं. कारण त्या घरात प्रेम, हसू आणि एकत्र राहण्याची उर्मी होती. पण या पहिल्या टप्प्यानंतर त्यांच्या नात्याचं रूप कधीकधी अशा भांडणात बदलायला लागलं, ज्याचा अंदाज त्यांनाही नव्हता. लिव्ह इनच्या सुरुवातीच्या काही महिन्यानंतर त्यांच्या नात्यात हळूहळू दरार पडू लागली. बाहेरून पाहिलं तर ते अजूनही एकत्र राहत होते, पण घराच्या चार भिंतीत तणावाचं सावट गडद होऊ लागलं. मारियप्पाच्या मनातील भीती दिवसेंदिवस वाढत होती. 26 वर्षाची मुलगी, तरुण, सुंदर, ती माझ्यासोबत किती दिवस राहील? कधीतरी माझ्या वयाची जाणीव होऊन ती मला सोडून जाईल का? अशा प्रश्नांनी तो अस्वस्थ व्हायचा. ही असुरक्षितता त्याच्या वागण्यातून दिसू लागली. तो मुलीवर सतत नजर ठेवू लागला. तिने पुढे जायचं, कोणाशी बोलायचं, तिने कुठे जायचं, कोणाशी बोलायचं, फोनवर कोणाशी गप्पा मारायच्या यावर तो नियंत्रण ठेवू लागला. एकेकाळी ज्या भेटवस्तू आणि काळजीमुळे मुलगी खुश व्हायची, त्याच गोष्टी आता तिच्यासाठी बंधनासारख्या वाटू लागल्या. तिला वाटायला लागलं, तो माझ्यावर प्रेम करत नाही, तर माझं आयुष्यच कैद करतोय. हळूहळू छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद सुरू झाले. तरुणी ऑफिसमधून उशिरा आली की मारियाप्पा भडकायचा, कुठे होतीस इतका वेळ? कोणाशी बोलत होतीस? कधी ती फोनवर हसून बोलली की त्याला संशय यायचा. तो कोण आहे? मला का लपवतेस? तरुणीने सुरुवातीला समजवण्याचा प्रयत्न केला. तुम्हीच म्हणायचात की विश्वास हेच खरं प्रेम, मग आता एवढ्या शंका का? पण मारियाप्पाच्या मनात संशयाचा भोंगा बसला होता. तो तिला एकटीला कुठेही जाऊ देत नव्हता, अगदी मैत्रिणीकडेही नाही. या सततच्या नियंत्रणामुळे मुलगी मानसिकदृष्ट्या तुटायला लागली. तिला वाटलं, मी आयुष्यभर असंच श्वास गुदमरून जगणार का? काही वेळा वाद एवढा वाढायचा की शेजाऱ्यांनाही आवाज यायचा. मारियाप्पाचा राग इतका भयानक व्हायचा की त्याला कधी हात उचलायचीही वेळ यायची. या तणावात एक गोष्ट स्पष्ट दिसू लागली. हे नातं आता प्रेमावर नाही, तर भीती, राग आणि संशयावर उभं होतं. तरुणीच्या मनात आता प्रश्न निर्माण झाला होता, हे नातं तोडून बाहेर पडावं का, की पुन्हा प्रयत्न करावा? आणि याच प्रश्नाच्या उत्तरासाठी तिने काही निर्णय घेतले, जे पुढे तिच्या आयुष्याला घातक ठरले. तणाव आणि शंका वाढत गेल्यावर त्यांच्या घरातले वाद आता रोजच्याच गोष्टी झाले होते. एकेकाळी जे घर प्रेमाने आणि हसण्याने भरलेलं होतं, ते आता सततच्या आरडाओरडीत गडद झालं होतं. तरुणीला असं वाटायला लागलं की तिचं स्वतःचं आयुष्य हरवत चाललेलं आहे. तिला तिच्या स्वातंत्र्याची, करिअरची आणि आयुष्याच्या स्वप्नांची आठवण होऊ लागली. मी फक्त एका नात्यापुरती मर्यादित का राहू, हा प्रश्न तिच्या मनात सतत घोळत होता. मारियाप्पा मात्र तिच्यावर अजूनही हुकूमत गाजवू लागला. छोट्या छोट्या गोष्टीवरून तो भडकायचा. फोनवर कोण आहे? ऑफिसमध्ये इतका वेळ कुणासोबत होतीस? माझ्याशी प्रामाणिक का नाहीस? या प्रश्नांनी मुलगी थकून जायची. तिचा आत्मविश्वास ढासळत चालला होता. हळूहळू तिने मारियाप्पापासून अंतर ठेवायला सुरुवात केली. कधी ऑफिसचं काम कारणीभूत करून उशिरा घरी यायची, कधी शांत राहायची. याच अंतरामुळे मारियाप्पाचा संशय आणखीनच तीव्र तीव्र झाला. या टप्प्यावर नात्यात ब्रेकअपची स्पष्ट चिन्ह दिसू लागले होती. बोलणं कमी झालं होतं, विश्वास संपला होता आणि प्रेमाचा गोडवा राग आणि संशयाने पूर्ण गिळला होता.
तरुणीच्या मनात आता एकच विचार ठाम होत होता, मला या नात्यातून बाहेर पडायचं आहे. पण मारियाप्पा मात्र तयार नव्हता. त्याला वाटत होतं, ती जर मला सोडून गेली तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मी तिला गमावू शकत नाही. याच मानसिक संघर्षातून पुढे एक भयंकर वळण आलं. एके दिवशी त्यांच्या भांडणाने शीख गाठली. तरुणीने स्पष्ट शब्दात सांगितलं, मारियाप्पा, मला हे नाते पुढे नको आहे. मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. हे ऐकून मारियाप्पाच्या पायाखालची जमीन सरकली. ज्याच्यासाठी त्याने संसार, कुटुंब, समाज सगळं मागे टाकलं, तीच आता त्याला सोडून जाणार होती. त्याच्या मनात प्रेमाऐवजी राग, भीती आणि मालकी हक्काची भावना उसळली. वाद वाढला. घरात आरडाओरडा, शिवीगाळ सुरू झाली. तरुणीने दार उघडून बाहेर पडायचा प्रयत्न केला, पण मारियाप्पाने तिला अडवलं. क्षणभरात सगळं नियंत्रण सुटलं. मारियाप्पाने संतापाच्या भरात भयंकर पाऊल उचललं, जे कधी घडू नये असं. त्याच्या हातून गुन्हा घडला. तरुणीचा जीव घेतला गेला. संपूर्ण परिसर थरकापला. लोकांना विश्वासच बसत नव्हता की प्रेमाचं नातं इतक्या भीषण शेवटाला पोहोचू शकतं. मारियाप्पाचं आयुष्य संपलं. तरुणीचं भविष्य अंधारात हरवलं आणि या घटनेने पुन्हा एकदा समाजासमोर प्रश्न उभा केला, प्रेम खरंच मालकी हक्क असतो का, की विश्वास? गुन्ह्यानंतर परिसरात गोंधळ माजला. शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवलं आणि काही वेळातच बेंगळुरू पोलीस घटनास्थळी पोहोचले. घरातलं दृश्य पाहून त्यांनाही धक्का बसला. एका साध्या भांडणातून एवढा भयानक शेवट होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. पोलिसांनी लगेच मारियाप्पाला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो काहीही बोलायला तयार नव्हता, पण चौकशी जशी जशी पुढे गेली तसं सत्य उलगडत गेलं. त्याच्या डोळ्यातून भीती आणि पश्चाताप स्पष्ट दिसत होता. चौकशी दरम्यान त्याने कबूल केलं, मी तिला खूप प्रेम करतो होतो, पण ती मला सोडून जाणार या विचाराने मी स्वतःवरचं नियंत्रण गमावलं. मला समजलं नाही मी काय करत होतो. पोलिसांनी घटनेचा तपशील गोळा केला. शेजाऱ्यांचे जबाब, घटनास्थळांचे पुरावे आणि दोघांच्या नात्याबद्दलच्या साक्षी. शेवटी स्पष्ट झालं की हा प्रकार अचानक संतापाचा परिणाम होता. प्रेम, संशय आणि मालकी हक्क या तिघांच्या मिश्रणाने एक निर्दोष जीव गमवावा लागला. या संपूर्ण घटनेतून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. प्रेम कधीच मालकी हक्क नसतो. प्रेमाचं खरं मूळ आहे विश्वास, समजूतदारी आणि एकमेकांना मोकळं ठेवणं. जेव्हा नात्यात शंका, राग आणि नियंत्रण येतं, तेव्हा त्याचं रूपांतर हळूहळू हिंसाचारात होतं. मारियाप्पा आणि 26 वर्षीय तरुणीचं नातं सुरुवातीला सुंदर होतं, पण विश्वास तुटला आणि संशय वाढला. त्या संशयाने अखेर एक जीव गमावला. आपण समाज म्हणून शिकायला हवं, नात्यात संवाद ठेवा, समस्या वाढल्या तर शांतपणे तोडगा काढा. अशा आणखी थरारक आणि सत्यकथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.